श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपण महिला, आपला दिवसभरातील जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्ये जातो. किचनमध्ये काम करण्यामध्ये असेल, किचनची साफसफाई करण्यामध्ये असेल किंवा अजून काही असेल, पण आपण जास्त काळ, दिवसभरातील जास्त वेळ हे किचनमध्येच असतो. किचनमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. त्याच पद्धतीने किचनमध्ये स्वयंपाक करण्याचे काही नियम आहेत, वास्तुशास्त्राचे किचनबद्दल काही विशिष्ट नियम आहेत, किचनबद्दल बऱ्याच रूढी परंपरा आहेत की ज्या पाळल्या जातात. स्वयंपाक करताना असतील, सामान ठेवण्यासाठी असतील, किचनची दिशा असेल, गॅसची दिशा असेल, असे बरेचसे नियम किचन संदर्भातले आपण ऐकतो. पण त्याचबरोबर गॅसची जी शेगडी असते, ज्यावर आपण स्वयंपाक बनवतो, त्या गॅसच्या शेगडीजवळ अशा काही वस्तू आहेत त्या आपल्याला चुकूनही ठेवायच्या नाही आहेत. या जर वस्तू आपण गॅसच्या शेगडीजवळ ठेवल्या तर आपल्या घरामध्ये धनहानी होऊ शकते, सासू सुनेमध्ये भांडणं होऊ शकतात, घरामध्ये भांडण तंटे होऊ शकतात, आजारपण येऊ शकतं, पैसा येतो पण तो कुठे जातो हेच कळणार नाही, पैसा घरामध्ये टिकणार नाही, पैशाला पैसा लागणार नाही. एखाद्या घरामध्ये बघा असं असतं, खूप जण कमावणारी असतात, जवळजवळ प्रत्येक जण कमावता असतो, पण महिन्याच्या शेवटी बघितलं तर घरामध्ये एक रुपयाही नसतो आणि दुसऱ्यांकडून पैसे मागण्याची वेळ येते. घरामध्ये एवढी कमावती मंडळी असून सुद्धा आपली जी परिस्थिती आहे ती आपली परिस्थिती बदलल्या जात नाही. आपण आहे त्याच परिस्थितीमध्ये फक्त खाऊन पिऊन सुखी आहोत, ना आपली प्रगती होत आहे ना आपण मागे येत आहोत. अशी जर परिस्थिती आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच तुमच्याकडून ही चूक तर होत नाहीये ना, ही गोष्ट तपासून बघा आणि लगेचच या गोष्टीमध्ये बदल करायला सुरुवात करा. या गोष्टीमध्ये तुम्ही बदल कराल तर तुमच्या लक्षात येईल की घरामध्ये पैसा टिकू लागलेला आहे, माता अन्नपूर्णेची आपल्या घरावर कृपा होत आहे, पैशाला पैसा लागून धनप्राप्तीचे मार्ग सुद्धा आपल्यासाठी खुले व्हायला लागलेले आहेत, घरामध्ये शांतता निर्माण होत आहे. नवरा बायको असतील, सासू सुना असतील, आई वडील असतील, मुलं आई असतील, मुलं वडील असतील, यांच्यामध्ये सुद्धा सुसंवाद व्हायला सुरुवात झालेली आहे आणि घरामध्ये एकंदरीतच सकारात्मक वातावरण, प्रसन्न वातावरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, गॅसच्या शेगडीजवळ जर आपण साखर असेल, पीठ असेल, मीठ असेल, तूप असेल, या जर वस्तू आपण ठेवल्या तर हे शुभ मानलं जातं, कारण हे जे आहे ते शुक्राचं प्रतीक आहे आणि शुक्र ग्रह हा आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव, संपन्नता देतो. त्यामुळे या जर वस्तू तुमच्या गॅसच्या शेगडीजवळ असतील तर त्या शुभ मानल्या जातात आणि त्या चांगल्या समजल्या जातात. पण या व्यतिरिक्त गॅसच्या अगदी शेगडीजवळच आपला पाण्याचा हंडा असेल, बघा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच किचनमध्ये असं होतं की आपला गॅस असतो आणि उजव्या साईडला आपण एक पाण्याचा हंडा भरून ठेवलेला असतो स्टँडवर, किंवा माठ भरून ठेवलेला असतो पाण्याचा, किंवा आपलं जे फिल्टर आहे ते अगदी गॅसच्या इकडे शेजारी वरतीच लावलेलं असतं. तर हे अत्यंत चुकीचं आहे. असं जर असेल तर आपल्या घरामध्ये धनहानी होऊ शकते, आर्थिक नुकसान आपलं होऊ शकतं. पैसा जो आहे तो दवाखान्याला असेल, कोर्ट कचेरीला असेल, म्हणजे अनावश्यक जो खर्च आहे तो पैशाचा व्हायला सुरुवात होईल. तो हे तुम्ही म्हणजे लक्ष देऊन बघा. कारण बघा, अग्नी, आपण गॅसमध्ये काय करतो, अग्नी प्रज्वलित करतो. म्हणजे गॅस काय झाला, अग्नितत्व झाला. गॅसमधून ज्या ज्वाला निघतात त्या झाल्या अग्नितत्व. आणि माठामध्ये असेल, हंड्यामध्ये, फिल्टरमध्ये आपण पाणी साठवतो. पाणी हे झालं जलतत्व. जेव्हा जलतत्व आणि अग्नितत्व एकत्र येतं तेव्हा त्या घरामध्ये, त्या वास्तूमध्ये, त्या लोकांच्या आयुष्यामध्ये धनहानी व्हायला सुरुवात होते, आर्थिक नुकसान व्हायला सुरुवात होतं. भलेही ते बिझनेसमध्ये असेल, पैसा येतो पण तो टिकत नसेल किंवा नोकरी वारंवार सोडावी लागत असेल, नोकरीमध्ये पेमेंट कमी मिळत असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. त्यामुळे गॅसपासून किमान हातभर लांब तरी किंवा पाण्याच्या आणि गॅसच्या मध्ये तुम्ही एखादं रॅक ठेवा किंवा काहीतरी ठेवा, असं काहीतरी ठेवा की पाणी आणि गॅस समोरासमोर येणार नाहीत. किंवा बऱ्याच ठिकाणी बघा आपला गॅस असतो, मग एका साईडला आपलं वॉश बेसिन म्हणजे गॅस सिंक असतं आणि एका साईडला गॅस असतो, ते दूर असतं तसं चालेल. पण अशाही वेळी तुम्ही मध्ये जर एखादं काही असेल ते ठेवलं तर चांगलं होईल, पण दूर असेल तर असा काही प्रॉब्लेम नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तेल. बघा आपण काय करतो की रोज रोज आपल्याला किचनमध्ये स्वयंपाकासाठी मसाल्याचा डब्बा लागतो, तेल लाव लागतं, म्हणून आपण गॅसच्या बाजूलाच ठेवतो डाव्या हाताला. पण तेल हे चुकूनही आपल्याला गॅसच्या शेगडीजवळ ठेवायचं नाहीये. तेल जर आपण गॅसच्या शेगडीजवळ ठेवलं, बऱ्याच वेळेला आपण तळण तळतो बघा, त्यावर त्यानंतर एखाद्या कढईमध्ये भांड्यामध्ये तेल उरतं, ते तेल आपण तसंच गॅसवर ठेवतो, तर हे सुद्धा करायचं नाहीये. याने शनीची पीडा, शनीची इडा पीडा आपल्या मागू मागे लागू शकते आणि शनीच्या त्रासामुळे आपल्या जीवनामध्ये संकट, अडचणी यांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. कोणतंही काम पूर्णत्वास जात नाही, कामामध्ये अडथळे अडचणी सतत निर्माण होतात. म्हणजे आपल्याला कोणतं काम करायचं म्हटलं तर एक प्रकारचं असतं, माझं हे काम होईल का, किती अडचणी येतात, माझं हे काम होईल का होईल का, आपण खूप काही करतो नवस सायास, पण शेवटी ते काम होतच नाही. तर अशा वेळी आपलं तेल तर गॅसजवळ नाही आहे ना, ही गोष्ट नक्की तपासून बघा. आणि आपण स्वयंपाक केल्यानंतर आपला तवा असेल, कढई असेल, ती आपण सिंकमध्ये ठेवतो बऱ्याच वेळेला, आणि सिंकमध्ये ठेवलं की वरून नळ चालू करतो, जो टॅप असतो तो चालू करतो, ते पाणी त्याच्यावर पडलं की त्याच्यातून एक आवाज येतो. हे जर आपण केलं तर याने आपल्या ग्र घरामध्ये ग्रहदोष, ग्रहकलह निर्माण होतात, घरात भांडण तंटे वाढतात. त्यामुळे असं कधीही करू नका. ठीक आहे, तुम्ही स्वयंपाक झाल्यानंतर कढई असेल, तवा असेल तो सिंकमध्ये ठेवा, पण त्यावर कधीही पाणी टाकू नका, पाणी शिंपडू नका किंवा वरतून नळ कधीही चालू करू नका. ते गार झाल्यानंतर त्यावर पाणी सोडा किंवा पाणी शिंपडा किंवा धुण्यासाठी घ्या, गरम असताना कधीही घेऊ नका.
पुढची गोष्ट म्हणजे आजकाल आपल्याला किचन सुशोभित करण्याचं, किचन खूप छान छान, याचं किचन असं आहे, त्यांनी तसं केलं आहे, ही गोष्ट छान दिसत आहे, यांच्या किचनमध्ये ग्रीनरी आहे म्हणून खूप छान दिसत आहे. मग आपण काय करतो, बरेचसे आर्टिफिशियल प्लांट्स असतील किंवा मनी प्लांट असतील छोट्या छोट्या कपामध्ये, ग्लासमध्ये किंवा अजून छोटी छोटी जी झाडं असतील ती आपण किचनमध्ये लावतो. किचनमध्ये लावा, पण गॅसच्या जवळ, गॅसच्या आसपास जर आपण ती ठेवली असतील तर हे योग्य मानलं जात नाही. याने सुद्धा आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात, आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे कधीही मनी प्लांट असतील, जे ग्रीन प्लांट असतात ते गॅसच्या आजूबाजूला किंवा गॅसच्या जवळ आपल्याला ठेवायचे नाही आहेत. इतरत्र किचनमध्ये दुसरीकडे ठेवले तर चालतात, पण गॅसच्या जवळ, गॅस ओट्यावर आपल्याला ते ठेवायचे नाही आहेत. आणि रोज संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर किचन पूर्ण स्वच्छ करायचं आहे, क्लीन करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला झोपायचं आहे. किचन अस्ताव्यस्त असेल, किचनचं सिंक असेल, गॅसवर सतत खरकटं पडलेलं असेल, गॅसवर किटन साचलेलं असेल, फक्त पाणी टाकताय पुसून घेताय पण किटन वगैरे साठलेलं असेल तर अशा याने सुद्धा माता अन्नपूर्णा नाराज होते. माता अन्नपूर्णेचा वास आपल्या किचनमध्ये राहत नाही. आणि आपल्या घरामध्ये कुठेही जर अशुद्धी असेल, घाण असेल तर माता लक्ष्मीचा सुद्धा आपल्या घरामध्ये वास राहत नाही. त्यामुळे किचन नेहमी क्लीन ठेवा. किचनमध्ये सतत डास चिलटं होतील असं कधीही ठेवू नका. किचन पुसलेला कपडा असेल वगैरे तो तुम्ही साईडला वाळू घाला, तो वाळेल असे नाही तर तोच ओला कपडा आपण ठेवलेला आहे. गॅसचा ओटा खराब आहे, झुरळं झालेली आहेत, असं किचन अजिबात ठेवू नका. याने तुम्हाला सुद्धा प्रसन्नता वाटणार नाही आणि घरामध्ये धान्यामध्ये सुद्धा धान्याला बरकत राहणार नाही. बऱ्याच घरामध्ये बघा हे ऐकायला मिळतं की आमच्याकडे सगळं आहे, पैसा पाणी सगळं काही आहे, पण आमच्या घरामध्ये धान्य टिकत नाही. तर अशा वेळी त्यांच्या किचनमध्ये जी स्वच्छता असते ती स्वच्छता पाळली जात नाही, त्यांचं किचन अस्ताव्यस्त असू शकतं, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये धान्याला बरकत नसते. बऱ्याच वेळी बघा जेवण झाल्यानंतर जे खरकटं असतं ते तसंच ताटल्यांमध्ये असतं आणि ते आपण सिंकमध्ये ठेवतो. मग ते खरकटं तसंच त्या सिंकमध्ये बऱ्याच वेळेला चिलटं. मग अशा वेळी काय करायचं, जेवण झालं की ते जे खरकटं आहे, उरलेलं अन्न असेल ते एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं, ती प्लेट साईडला ठेवायची. पण सगळ्याच भांड्यांमध्ये खरकट्यासहित तुम्ही किचन सिंकमध्ये भांडे ठेवत आहात हे अत्यंत चुकीचं आहे. याने सुद्धा आपल्या घरामध्ये दरिद्रता येते. भांडे धुण्याची भांडीसुद्धा जर आपण दिवस दिवस तशीच ठेवली, ती धुतली नाही, सिंकच्या वरपर्यंत खरकट्या भां भांड्यांचा राडा येत आहे, असं जरी असेल तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आपल्या घरामध्ये दरिद्रता येऊ लागते, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास वाढू लागतो. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण किचन संदर्भात पाळल्या पाहिजेत, जेणेकरून माता लक्ष्मीसोबतच सोबतच माता अन्नपूर्णेची सुद्धा आपल्या घरावर आपल्यावर कृपा होईल आणि आपल्या घरामध्ये धन धान्य ऐश्वर्यामध्ये प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ.